हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉग. तर असं कॅमेरा पकडायचं अजून मला जमत नाही, तर जमत तर बघू शकता काल माझ्या मुलीचा रिझल्ट होता आणि आणले, छान आणले, पण मला 80ची अपेक्षा होती, पण ठीक आहे, छान आणले. तर किती आणले बाळा सांग कमेंटमध्ये.
76.20.
अरे नीट सांग ना. ती लाजतीये. तर तिला नाही का 70.6, सॉरी 76% पडले, 76% पडले म्हणजे 76.20 पडले, तर 76 झाला तर ठीक आहे, पण 20 80 पाहिजे होते आहे ना, किती छान झालं. पण छान आहे, आम्ही खुश आहे सगळे. तर असा रिझल्ट लागलाय आणि पेढे वगैरे काही संपले. अहो काल किती सारे तिच्या मोठ्या पप्पांनी, छोट्या पप्पांनी, सॉरी चुलत्यांनी आणि हिच्या पप्पांनी, तिचे तात्यांनी म्हणजे मोठे पप्पा, तात्या सगळ्यांनी आणले. अरे थांब ना, ते हाय ते पण खाल्लं का? एवढे पेढे आणले होते, सगळे संपले. काल ब्लॉग नाही बनवला. तर छान कसे मार्क आले नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर. चल आ मोदक पण सगळं संपलं, एवढे वाटले, एवढे सगळे किती 4-4 3 हजाराची झाली पेढे, 3 हजाराची झाली झाले. आहो 1 किलो 500 रुपयाचे होते. तिच्या तात्यांनी 700चे आणले, तिच्या पप्पांनी 500 600चे आणि मोठ्या पप्पांनी किती आणले काय माहिती नाही, पण लय वाटले पेढे. असं डोळा केला पण वाटले ना, 2-3 हजारचे नाही तर 2 हजारचे तर झाले असतील. तर चला एवढे पेढे वाटले तर तुम्हाला द्यायला काही पेढे नाही आहे. आता पेढे संपले, आता तुम्ही काही खाऊ पण शकत नाही. तर छान मार्क आणलेत ना तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता बघा काय चालू आहे, दाखवते तुम्हाला. चला भांडणं चालू झालं तर इकडं बघा भांडणं चालू झाली. हिचं आणि तिचं जरा बिलकुल पटत नाही, तुम्हाला काय सांगायचं. आणि रिझल्ट लागला म्हणून बघा काल नाक टोचिंग आणले, काल नाक टोचिंग दाखवू बाबा सुजले का, हे बघा कसं वाटते नाक टोचले. पहिलं टोचलं होतं पण तिनं काढलं, परत काल टोचलं. आणि इकडं चालले TV बघायचं काम, इथं एक लोळायले. आणि इकडं बघा <laughs> डाएट प्लॅन करते माझी पोरगी, तर तिचा वजन वाढते म्हणून तिनं तिचा हा डाएट लिहिलाय बघा. तर काय काय तर जंक फूड तर एवढं आवडतं, बापरे काय सांगायचं. इथं शुगर तर साखरशिवाय तिला दूध जात नाही. इथं टेकलो काय आहे काय माहिती माहिती नाही. इथं हाय प्रोटीन ब्रेकफास्ट हे वगैरे तिला करायचं आहे. आणि रात्रीचा डिनर बघा 7 वाजता करायचं आहे, असं तिचं बघा काल लिहून ठेवलं इकडं. काय माहिती आता फॉलो होते की नाही, बघूया. तर चला पुढची स्टेप काय आहे बघूया. तर चला लोळायचे काम आहे तिकडं नुसती आणि डाएट करायचे. तर चला डाएट प्लॅन कसं होय, तर चला, एवढं गरम होते तुम्हाला काय सांगू. स्वयंपाक करायला घेतला मी आणि इकडं मस्त असं कणिक मळलंय. आणि आज बघा बेत आहे असा मस्त आखी मसूरची आमटी आणि अशी मस्त बघा मस्त कोथिंबीर टाकायची. आणि आता करायचे राईस, सॉरी, राईस नाही करायचं, राईस थोडंच केलं आहे छोट्या टोपात, कारण की माझ्या पोरीचा नाही का डाईट प्लॅन चालू आहे ना. आणि इकडं आहे मस्त मस्त बघा थंड थंडगार आमरस. तर म्हटलं चला मस्त अशा गरम गरम आहे ना आमरस.
कधी बनवू?
तर इकडं मस्त मस्त अशा म्हटलं पोळ्या करा. तर चला मी करते चपाती. चला, रोज उठायचं खायचं, रोज उठायचं खायचं, एवढं गरम होते तुम्हाला काय सांगू. आणि माझी कालपासून तब्येतच बरी नाही, तरी पण स्वयंपाक करायला लागते. नशिबात आरामच नाही तुम्हाला काय सांगू. एवढा कंटाळा आलाय सगळं करून, रोज रोज तेच तेच. तर चला अशा मस्त बघा मी अशा चपात्या करते. आणि मला ते लाकडी पाट आहे ना, त्याच्यावर बिलकुल नाही त्याची सवय झाली ना. तर बघा मी ह्याच्यावर अशा मस्त मस्त चपात्या
तो नाही दिसत आहे.
नाही तर अशा मस्त बघा, कॅमेरामॅनला मी नाही दिसत कॅमेरामध्ये, तर ॲडजस्ट करून घ्या. कॅमेरामॅन छोटा आहे आमचा.
बरोबर.
बघा स्वयंपाक केला, जेवले आणि जे झोपले ती मी आत्ता उठले बघा आणि फ्रेश झाली, कारण की आहे ना आभाळ आले आणि एवढं अंग सुस्तावल्यागत होत होतं. आणि सकाळी कालपासून मला झोपच नाही रिझल्टमुळे, त्याच्यामुळे नाही का धाकधूक धाकधूक पोरीपेक्षा मलाच तर मलाच बोलले असते सगळे, तूच लक्ष नाही दिले, व्हिडिओ काढत बसली असं तसं. तरी मी तिला लवकर 5ला वगैरे उठवायचे अभ्यास करायला, पण आज ती ना आई आहे ना मी धाकधूक. तर चला मी आता असं मस्त झोपून उठले बघा. पोरं खाली काय करतात काय नाही काय देव जाणं. मी अशी मस्त पसरली होती, उठले आणि बेड नीट केलं बघा. परत नाही का असं घाण आवडतं आपल्याला, स्वच्छ स्वच्छ आवडतं. तर चला बघा असं मस्त स्वच्छ केले, कडी लावते नाही तर हवा सुटते वरती जास्त. आणि काय म्हणतात हो, तर एवढा भारी व्ह्यू आहे ना तुम्हाला काय सांगू, लय भारी लय भारी वाटते बाहेर. तर तुम्हाला दाखवते व्ह्यू. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्ह्यू दाखवते. आभाळ आलंय आणि मस्त मस्त आहे. वन मोर टाईम बघा फुलाचं झाड किती मस्त दिसतंय, आहे की नाही. तर चला असं मस्त थंड थंडगार वातावरणात जाऊया खाली. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.